Solapur शहरातील विविध शाळांजवळ धोकादायक पद्धतीने विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर वाहतूक शाखेने गुरुवारी सकाळी व सायंकाळी धडक कारवाई केली. या मोहिमेत तब्बल पस्तीस रिक्षांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. गुरुवारी सकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक हिना कलाल व फौजदार नागेश एनपी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. पानगल प्रशाला, सोशल उर्दू शाळा, किडवाई चौक व एस व्ही सी एस शाळा परिसरात रिक्षांची तपासणी करण्यात आली. यामध्ये अनेक रिक्षांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना धोकादायक पद्धतीने बसवून नेले जात असल्याने पोलिसांनी पाहिले. यामुळे मुलांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत असल्याने पोलिसांनी तातडीने ही कारवाई केली. अचानक सुरू झालेल्या या मोहिमेमुळे रिक्षा चालकांमध्ये खळबळ उडाली. काही रिक्षा चालकांनी आमच्यावर कारवाई करू नका अशी विनंती केली, तर काहींनी दंडाची रक्कम आम्ही कशी भरावी असा प्रश्न पोलिसांसमोर मांडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक हिना कलाल यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेशी कुठलीही तडजोड केली जाणार नाही. नियम मोडणाऱ्या रिक्षांवर कठोर कारवाई होत राहील. पालकांनी व रिक्षा चालकांनी नियमानुसारच प्रवासी वाहतूक करावी. या कारवाईमुळे पालकांमध्ये समाधान व्यक्त होत असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी पुढील काळात अशा मोहीम सुरू ठेवणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
एकटा पॅसेंजरला जाणं हे मारा.
कशाला जात
तुम्ही पोरं भरताय, युनिफॉर्म तरी घालायचा निदान.
युनिफॉर्म घातले का? रोज रोज घालायचं नको वाटतंय का?
रोज रोज घालायचा नियमच आहे.
मग रिक्षा चालवायचं नाही ना.
हा, नियमच आहे रोज युनिफॉर्मचा.
रोज घालायचं नको वाटतं, मग रिक्षा घालायचं. धुवायला दोन ठेवायचं.
दोन ठेवायचे हो, तर चालतंय का तसं सांगा बरं? रोज रोज घालायचं म्हणजे मुंबई पुण्यामध्ये घालताय म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो सोलापूरमध्ये? मग कसं पटतंय वाटायला लगेच घालायचं.
हा, मग मागाशी गाडी विचारा की त्याला पाचशे दिले का?